तर मित्रांनो, लपंडाव या मालिकेच्या सतरा जानेवारीच्या एपिसोडमध्ये खूप छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की सरकार खूप विचार करत असते. दाभाडेचं बिल कोणी भरलं, दहा लाख रुपये कोणी भरले या विचारामध्ये ती असते. ती परशुरामला विचारते की परशुराम, तुला काही माहिती आहे का? परशुराम म्हणतो, मला काहीच माहिती नाही आहे. सरकारला कळतं की परशुरामच्या भरोश्यावरती बसून काही चालणार नाही आहे. सरकार स्वतः त्या हॉस्पिटलमध्ये जाते आणि ती अकाउंट डिपार्टमेंट्समध्ये चौकशी करते. तिकडे तिला काहीच माहिती मिळत नसते. सरकार आपल्या पैशाचा जोर दाखवते. ती पैसे एका माणसाच्या अंगावर फेकते आणि त्याला म्हणते, हे एवढेच पैसे नाही हा, यापेक्षा भरपूर पैसे मी तुला देईन, फक्त मला सांग की दाभाडेचे बिल कोणी भरलं. तो माणूस म्हणतो, आम्हाला नाही माहिती, एक श्रीमंत माणूस आला आणि भरलं. सरकार म्हणते, हे बघ, तुला पैसे जास्त देईन, तू आता नीट विचार कर. ज्या अकाउंटमधून पैसे आले असतील त्या अकाउंटचं तर नाव आलंच असेल ना तुझ्याकडे, ते चेक कर. तो माणूस पैसे घेतो आणि चेक करतो. सरकारला त्याच्यामध्ये कान्हा महाडिक असं नाव दिसतं. सरकार खूप भडकते आणि घरी येते. इथे कान्हा परशुरामला भेटायला आलेला असतो. तो परशुरामशी गोडगोड बोलत असतो आणि सरकार तिथे येते. सरकार कान्हाला बघते आणि तिला आठवतं की कान्हाने दहा लाख रुपये भरले. तिला प्रश्न पडलेला असतो की कान्हाकडे एवढे पैसे आले कुठून? सरकार मोठ्याने ओरडते आणि कान्हाला म्हणते, कान्हा वरती ये, मला महत्त्वाचं बोलायचंय. कान्हाला समजतं की ही सरकार आपल्या दोन पावलं पुढे, हिने नक्कीच काहीतरी शोधलंय. आता कान्हा सरकारला कसा चुना लावतोय हे बघणंही तेवढंच इंटरेस्टिंग असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की सरकार गौतमला भीती दाखवते. ती गौतमला म्हणते, सखीला किंवा त्या साळकरांना मदत केलीस ना तर तुझ्या या लेकीला हॉस्टेलमध्ये पाठवेल. आणि हॉस्टेल म्हणजे माहिती ना काय ते. गौतम घाबरतो. गौतम कुल्फीचा हात धरून तिथून निघून जातो आणि तेवढ्यात तिथे परशुराम नाश्त्यासाठी येतो. परशुराम म्हणतो, चला चला, भूक लागली, नाश्त्याला वाढा. सरकार त्याला बघते आणि चिडते. सरकार म्हणते, झाली का तुझी गुड मॉर्निंग? वेळेवरती खायचं गिळायचं कसं लक्षात राहतं रे तुझ्या? दाभाडे मावशी वाचलीये, जिवंत परत येणारे आज ती, आणि अजूनही त्या माणसाकडून त्याच्या मालकाचं नाव वधवून घेतलं नाही ना तू? परशु म्हणतो, सरकार ते जरा. सरकार परशुरामच्या जोरात एक कानाखाली मारते आणि ती परशुला म्हणते, ए परशु, त्या भिकारड्या दाभाडेला वाचवण्यासाठी दहा लाख रुपये एका रात्रीत कसे आले, कुठून आले? आजकालच्या या जमान्यामध्ये कोण आहे कोण एवढा मोठा दानशूर? एका अनोळखी व्यक्तीसाठी दहा लाख रुपये तो लगेच उभे करतो आणि लगेच भरून पण टाकतो. मला या सगळ्याचं उत्तर हवंय. परशु, हातोडा लक्षात आहे ना? परशुला त्या माणसाचे पाय तोडलेले आठवतात. तो खूप घाबरतो. परशु म्हणतो, सरकार, माझा संशय कानावरती आहे. मला माहिती आहे तो काहीतरी लपवतोय. कानानेच दाभाडे मावशीचं बिल भरले.
सरकार मोठ्याने ओरडते. सरकार म्हणते, आवाज बंद करायचा आणि हा तुझा मूर्खपणा आहे ना तो तर पूर्णच बंद करायचा. त्या कान्हाची एवढी कुवत नाहीये पैसे भरण्याची, स्वतः अजून काही पत्ता लावू शकला नाहीये आणि लोकांवरती बिल फाडायला चाललंय. सरकार परशुवर खूप भडकलेली असते. परशु मनात म्हणतो, नाही आता काहीही करून कानावरती बिल फाडलं पाहिजे, नाहीतर ही मला फाडून टाकेल. तर इथे दाभाडे मावशींना डिस्चार्ज मिळालेला असतो. कान्हा दाभाडे मावशींना घेऊन घरी येतो. सखी दाभाडे मावशींवरून भाकरी तुकडा ओवाळून टाकते, त्यांचं औक्षण करते आणि त्यांना आतमध्ये घेते. सगळे चाळकरी दाभाडे मावशींना भेटायला येतात. सगळेच दाभाडे मावशींची काळजी घेतात, त्यांना खाण्या प्यायला देतात, औषध पाणी वगैरे देतात. सखी दाभाडे मावशींकडे बसते आणि त्यांना विचारते, दाभाडे मावशी, त्या दिवशी तुमच्यावरती गोळी झाडली होती तेव्हा तुम्ही कोणाला बघितलं होतं का? कोणी होतं का तिथे? दाभाडे मावशींना त्या दिवशीचं सगळं आठवतं. दाभाडे मावशी काही बोलणार तेवढ्यात चाळीतली एक बाई येते. ती म्हणते, सखी अगं चल, पाणी आलंय, तुझी कामं बाकी असतील ना, आधी पाणी भरून घे आणि त्यानंतर सगळी कामं कर. सखी पाणी भरण्यासाठी, कपडे धुण्यासाठी तिथून निघते. सखी घरी येते आणि धुण्याचे सगळे कपडे गोळा करत असते. तिला कान्हाच्या पॅन्टच्या खिशामध्ये एक रिसीट सापडते. सखी ती रिसीट उघडून बघते आणि त्यावरती दहा लाख रुपये भरले कान्हा महाडिक असं नाव लिहिलेलं असतं. सखी खूप भडकते. कान्हाला एवढं विचारून सुद्धा कान्हाने आपल्याला काहीच सांगितलं नाही, काही पत्ता लागू दिला नाही. कान्हाने पैसे भरले होते, कोणी श्रीमंत माणूस नव्हता. सखी खूप भडकते आणि ते रिसीट घेऊन बाहेर येते. येथे कान्हा मुलांसोबत आंधळी कोशिंबीर खेळत असतो. सखी त्याचा हात धरते आणि त्याला म्हणते, कान्हा, दहा लाख रुपयांची रिसीट आहे हॉस्पिटलची, एवढे पैसे कुठून भरलेस तू? मिस्टर कान्हा महाडिक, बघ ह्याच्यावरती नाव आहे. कान्हा घाबरतो. आता सखीला काय उत्तर द्यायचं या विचारात असतो. तर इथे कान्हाची आई नाश्त्यासाठी बसलेली असते. तिच्या हातामध्ये बासरी असते. ती बासरी खाली पडते आणि ती पॅनिक होते. आजी ती बासरी उचलून देतात आणि कान्हाच्या आईला म्हणजेच अपर्णाला मिठी मारतात. ते तिला शांत करतात. त्यांना आठवतं की आधी आपली सून आणि आपलं किती छान बॉन्ड होता, आपण किती छान एकत्र नांदत होतो. आजी मनात म्हणतात, कबीर, तुझ्या आईची ही अवस्था तेजस्विनी कामतने केली आहे आणि म्हणून त्या तेजस्विनीच्या पोरीच्या नादी लागू नकोस. उलट तिच्या पोरीला स्वतःच्या प्रेमात पाड. एवढं प्रेमात बुडव ना तिला की तुझ्या एका शब्दाखातर ती काहीही करायला तयार होईल, अगदी जीवसुद्धा द्यायला तयार होईल. इतकं प्रेम दे तिला. माझ्या हसता खेळता घराला तिने ग्रहण लावले. तेजस्विनी कामत आता ही तुझी शेवटची पिढी असेल. नाही तर तेजस्विनी कामतचं नाव आणि अस्तित्व संपवलं ना तर नावाची राजलक्ष्मी किर्लोस्कर नाही. तर इथे कान्हा सखी घरी येतात. सखी म्हणते, कान्हा, तू तर मला म्हणाला होतास एक श्रीमंत माणूस आला आणि दहा लाख रुपये भरले. या रिसीटवरती तुझं नाव आहे कान्हा महाडिक आणि तू भरले दहा लाख रुपये. कशाला खोटं बोललंस रे? का लपवून ठेवलं एवढी मोठी गोष्ट माझ्यापासून?
कान्हा म्हणतो, सखी मॅडम शांत व्हा, तुम्हाला सगळं सांगायचं आहे मला. अहो हे बघा, आपली सगळी धावपळ चालू होती, आपले प्रयत्न चालू होते. हे सगळे प्रयत्न त्या श्रीमंत माणसाने बघितले आणि त्याला आपली दया आली. त्याला वाटलं की आपली या परिस्थितीमध्ये मदत करावी. सखी म्हणते, कान्हा हे सगळं मला माहिती, आता मुद्द्यावर ये. कान्हा म्हणतो, सखी मॅडम अहो तेच सांगतोय ना मी तुम्हाला. सखी म्हणते, याच्यावर तुझं नाव कसं आहे तेवढं मला सांग. कान्हा म्हणतो, सखी मॅडम अहो पेशंटचे नातेवाईक म्हणून मी सही केली होती ना सगळ्या पेपर्सवरती, त्यामुळे पेशंटचा नातेवाईक कोण असं हॉस्पिटलमध्ये विचारल्यावर त्या लोकांनी सांगितलं कान्हा महाडिक, आणि त्याने माझं नाव लिहून टाकलं. हवं असेल तर तुम्ही चेक करा ना, दाभाडे मावशींच्या प्रत्येक पेपरवरती माझंच नाव आहे, म्हणून मी तुम्हाला सांगतोय. या बिलवरती नाव आलंय ना ते माझं अशा प्रकारे. सखी म्हणते, पण प्रश्न तोच राहिला, श्रीमंत माणूस कोण आणि तो कसं काय मदतीला आला, तो कुठे शोधायचा त्याला? कान्हा म्हणतो, अहो मॅडम असं का करता तुम्ही? या श्रीमंत माणसांचं असंच असतं, चांगलं काम केलेलं उजव्या हाताचं डाव्या हाताला सुद्धा कळू देत नाहीत. अहो हे सगळं का बघत बसलात तुम्ही? उलट तुम्ही देवाचे आभार मानले पाहिजे. साईबाबाच्या कृपेने आपल्या दाभाडे मावशी सुखरूप घरी आल्यात, एवढ्या मोठ्या संकटातून सुटल्यात. तुम्ही उपकार मानायचे सोडून, आभार मानायचे सोडून हे काय करत बसलायत? तो श्रीमंत माणूस कोण हे शोधत बसलायत. अहो हे सगळं करत बसू नका, दाभाडे मावशींची काळजी घेणं जास्त गरजेचं आहे. आणि सखी मॅडम, तुम्हाला श्रीमंत माणसाचे आभारच मानायचे असतील ना तर एक काम करा, मनोमन त्यांचे आभार माना. तुम्ही ते सोडलं बाजूला आणि शोधत बसलायत तो माणूस कोण आहे, तो माणूस कोण आहे, जसं काही त्याने तुमच्यावरती उपकार करून गुन्हाच केलाय मोठा. अहो हे काय करत बसलाय तुम्ही? दाभाडे मावशी घरी आल्यात ना, काळजी घ्या त्यांची. सखी म्हणते, सॉरी कान्हा, माझ्या डोक्यातून हे सगळं गेलं, मी नाही शोध घेणार त्याचा आता. कान्हा म्हणतो, सॉरी नाही हो, अहो आपण त्या माणसाचे आभार मानले ना, बाद झालं ना, का शोध घेत बसलात तुम्ही? आता नाही ना तुमच्या मनात कोणते किंतु परंतु? सखी म्हणते नाही. कान्हा सखी बोलत असतात आणि तेवढ्यात कान्हाचा फोन वाजतो. माचा फोन आलेला असतो. सखी विचारते, कान्हा आता ही मा कोण आहे? कान्हासमोर मोठा प्रश्न उभा राहतो की आता सखीला काय उत्तर द्यायचं. कान्हा विचार करत असतो आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.